बनावट शेतकऱ्यांच्या नावाने कोट्यवधी रुपयांचा घरी वार करणाऱ्या आरोपींचा जामीन मंजूर करण्याची किसान एकता महासंघाची मागणी. दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी किसान एकता महासंघाच्या वतीने मुख्यमंत्री तथा गृह, विधी व न्यायमंत्री, मुंबई यांना निवेदन सादर केले. निवेदनात 22 जुलै 2023 रोजी अतिवृष्टीची मदत संदर्भात तहसीलदार यांनी पोलीस स्टेशन जळगाव जामोद यांना दिलेल्या तक्रारी अंतर्गत गुन्हा दाखल केला असून गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे अन्वेषण विभाग बुलढाणा यांच्याकडे वर्ग केला आहे. प्रकरणातील 1 ते 3 आरोपींचा जिल्हा सत्र न्यायालय खामगाव, उच्च न्यायालय मुंबई, खंडपीठ नागपूर यांनी अटकपूर्व जामीन नामंजूर केला. तपास अधिकारी यांनी तलाठी उमेश पिल्लेवार, तलाठी माटे व संगणक परिचालक महादेव पाटील यांना नुकतेच अटक करून न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी कोर्ट जळगाव जामोद यांच्या समक्ष उपस्थित केले असता तपास कामी तिन्ही आरोपींना दिनांक 29 डिसेंबर 2024 पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. प्रकरण गंभीर स्वरूपाचे असून गुन्ह्याचा तपास निपक्षपातीपणे पूर्ण होण्याकरिता स्वतः गांभीर्याने लक्ष देऊन प्रकरणी तातडीने कडक कारवाई करावी. या प्रकरणी संदर्भित गुन्ह्याचा न्यायनिवाडा लागेपर्यंत आरोपीसह तपासातील सर्व आरोपींचा सुद्धा जामीन नामंजूर करण्यात यावा, असे दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. निवेदनावर महाराष्ट्र प्रभारी देवेंद्र सिंह सोमवंशी, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष विधी सेल ॲडव्होकेट स्वप्नील राजपूत, विदर्भ अध्यक्ष शमीम बापू देशमुख, अमरावती विभागीय अध्यक्ष राजेंद्र ससाणे, अमरावती विभागीय अध्यक्ष सरला ससाणे, महिला जिल्हा अध्यक्ष तुळसाबाई देवकर, जिल्हा संघटक किशोर काळे, जळगाव जामोद तालुका अध्यक्ष महादेव हरमकार यांच्या सह्या असून निवेदनाच्या प्रती कृषी मंत्री, महसूल मंत्री, जिल्हा अधिकारी बुलढाणा, जिल्हा पोलीस अधीक्षक बुलढाणा यांना देण्यात आल्या.